नमस्कार मित्रांनो, तर आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आज बनवणार आहोत पोह्याचा चिवडा. तर सर्वप्रथम आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे एकदम करकरीत भाजून घ्यायचे, जेणेकरून आपला चिवडा खुसखुशीत होईल. सर्व पोहे भाजून झाल्यावर आपल्या एका मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायचे. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीचे बनवायचे आहेत तेवढे पोहे आपण घेऊ शकतो. आता आपण शेंगदाणे तळत आहोत. शेंगदाणे तसेच मिरची, कढीपत्ता, लसूण, खोबरं, काजू ह्या गोष्टी आपल्याला चिवड्यामध्ये टाकायला लागणार आहेत. तसंच डाळ, तर तुम्ही बघू शकता इथे कढीपत्ता वगैरे आपण धुवून घेतलेला आहे ऑलरेडी. तर आपण डाळ वगैरे टाकून घेतले सगळे. तुम्ही बघू शकता आपण सगळं डाळ वगैरे तळून घेतलेली आहे. खोबरेही तेलामध्ये तळून घेतलं आहे आपण. आता आपण काजू तळून घेतोय. एकदम फास्ट अशी आपण ही रेसिपी आहे. या रेसिपीला हार्डली आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात बनवायला. तर तुम्ही बघू शकता आता आपण आपले काजू आहेत ते पण आपण तळून घेतले आहेत. सर्व गोष्टी प्रॉपर तळून घ्यायच्यात. थोडेसे ब्राउनिश झाले की ते काढायचे आहेत. तर आपण डाळ वगैरे सगळं टाकलं आहे. डाळ तसेच शेंगदाणे, खोबरं, काजू या गोष्टी आपण पोह्यामध्ये टाकल्या आहेत. आता आपण मिरची तळून घेत आहोत.
थोडंसं आपण लसूणची पेस्ट आहे ती टाकली आहे. तर आपण आता थोडंसं याला तळून घेऊ प्रॉपरली. आणि आता आपण याच्यामध्ये कढीपत्ताही टाकत आहोत. थोडासा कलर चेंज झाला की आपण हे काढून पोह्यामध्ये टाकायचे आहे. तसेच त्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे टाकावे लागेल. मीठ आपण चवीनुसार टाकणार आहोत. हळद तसेच लाल मसाला, आपल्याकडे मसाला आहे तर तो आपण टाकणार आहोत. खूप सुंदर असा वास येत आहे, तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे ते एकजीव झालेलं आहे. तर आपण त्याला पोह्याच्या ह्याच्यामध्ये टाकत आहोत. अशा प्रकारे आपला पोहा ऑलमोस्ट रेडी आहे. आता आपल्याला त्याला एक प्रॉपरली मिक्स करायचं आहे, तर आपण त्याला मिक्स करत आहोत. आणि आपला ऑलमोस्ट आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपण प्रॉपरली मिक्स करण्यासाठी दोन चम्मच घेतले आहेत, त्यांनी आपण मिक्स करत आहोत. तर अशाच रेसिपीजला रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलवर कनेक्टेड राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.